दत्तगुरूंचे वास्तव्य आपल्याही घरात असावे आणि गुरुकृपा व्हावी हो वाटत असेल तर करा हे सोपे उपाय दत्तगुरूंची कृपा लाभावी हे प्रत्येक दत्तभक्ताचे स्वप्न असते पण त्यासाठी दत्तगुरूंना कोणत्या गोष्टी आवडतात हे जाणून घेतले तर ते स्वप्न निश्चितच साकार होईल त्यासाठी एक दत्तभक्ताने सांगितलेला उपाय जरूर करून बघा आपल्याला वडीलधारी माणसे सांगत आली आहेत की घरामध्ये चढ्या आवाजाने बोलू नये विषारी लहरी पसरतात मृदू स्वरात संवाद करावा कितीही संताप आला तरी मनावरचे नियंत्रण आणि आवाजाचा आवेग शांत करावा हसतमुखाने वावरावे मुलांना खूप प्रेम देऊन त्यांना आपलेसे करावे घरातील नोकर वर्गावरही मोठ्या स्वरात ओढू नये कारण त्यांना राग येतो व त्यांच्या दुखावलेल्या मनातल्या ऋणलहरी अशू अनुभव देऊ लागतात अचानक पोट बिघडते भूक मंदावते अस्वस्थ वाटू लागते म्हणून कोणाला चढ्या आवाजात रागावणे किंवा शिव्या देणे हे अदृश्य लहरीची शिकार होण्याची वेळ आणते काही क्षण प्रतिक्रिया देऊ नये मग गवत नसलेल्या जागी पडलेला अग्नी जसा आपोआप शांत होतो तसा आपलाही राग आवरला जातो शुभ लहरीची ही तसेच आहे बारा हजार मैलावर असलेल्या मुलाला आई आशीर्वाद देते आणि त्याला प्रसन्न वाटू लागते पंचवीस वर्षाच्या कर्णाला पाहून कोणतीचे उत्तरीय ओले झाले होते वासराला पाहून गाईला पाना फुटतो एखाद्या गरजू याचकाला आपण मदत केली तर त्याला होणाऱ्या आनंददायी लहरी आपला उत्साह वाढवितात सफाई कामगाराला बक्षीस दिले तर तो हात उंचावून उन आशीर्वाद देणार नाही थँक्यू म्हणणार नाही पण त्याच्या मनाला होणाऱ्या आनंद लहरी तुमच्या शरीराभोवती मॅग्नेटिक फील्ड तयार करून तुम्हाला आगळावेगळा उत्साह देतीलच म्हणून दानधर्माचे अपार महात्म्य आहे फक्त मनुष्ययोनीला बोलण्याची देणगी देवाने दिली आहे ती दाहक बोलण्याने अपमानित होते म्हणून संवाद साधताना मंत्रपठन करताना स्त्रोत्रे म्हणताना आरती करताना पोती वाचताना स्वर कमालीचा मृदू असावा भले तुम्ही मग कितीही बैठक सत्संग करा पण जर बोलण्यावर आणि स्वभावावर ताबा नसेल तर त्याचा काहीच उपयोग नाही तुमच्या आरडाओरडा करणाऱ्या स्वभावाने कोणीच रिस्पेक्ट करत नाही शक्य असेल तेवढे शांतपणे बोला शांतपणे वागा तरच तुम्ही केलेल्या अध्यात्माचा फायदा होईल नाहीतर सगळं व्यर्थ आणि देखावा आहे